नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News.
निशिकांत दादा युथ फौंडेशनच्या शिवस्वराज्य यात्रेस प्रारंभ. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील गावागावात पोहोचले जात आहेत शिवविचार. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यास तीनशे पन्नास वर्षे झाल्याचे औचित्य साधून भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या संकल्पनेतून निशिकांत दादा युथ फाउंडेशनतर्फे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात शिवस्वराज्य यात्रा काढण्यात येत आहे. या यात्रेसाठी फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी रायगडहून आणलेली पवित्र माती व पाच नद्यांचे पाणी अशा कलशाचे पूजन शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर ही यात्रा कलश घेऊन गावोगावी रवाना झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास व शिवाजी महाराजांचे महिलांविषयक, शेतीविषयक, धर्माविषयक, अष्टप्रधान मंडळाविषयक कार्य व इतिहास इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील तरुणांसमोर मांडता यावा या उद्देशाने भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा संकल्पनेतून ही शिवस्वराज्य यात्रा काढण्यात येत आहे. या यात्रेसाठी रायगडावरून आणलेली पवित्र माती व पाच नद्यांचे पाणी असा कलश घेऊन शिवव्याख्याते इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील गावागावात जाऊन कलश दर्शन कार्यक्रमाचे आयोजन करत लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची आज कशी गरज आहे हे समजावून सांगत आहेत. या यात्रेला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कलश पूजन प्रसंगी भाजपाचे प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुकाध्यक्ष निवास पाटील, शहर अध्यक्ष अशोकराव खोत, निशिकांत दादा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील, गजानन पाटील, प्रमोद डांगे, भास्कर कदम, सागर जाधव, यदुराज थोरात, रामभाऊ शेवाळे, भास्कर मोरे, प्रवीण परीट, दत्तात्रय पाटील, रणजित माने, सुनील मदने, विश्वजित पाटील, शेखर खांडेकर, सुमंत कुलकर्णी, संजय पोरवाल, संतोष कबुरे यांच्यासह शिवप्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते व निशिकांत दादा युथ फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.